ऑफिसच्या डब्यासाठी चमचमीत बेत आज आपण करणार आहोत. मस्त मसालेदार लच्छा पराठा आणि मसालेदार चमचमीत भेंडी आज आपण बनवणार आहोत. काही तर टिप्स सांगणार आहे मी. जर बऱ्याचदा आपली ना भेंडी चिकट होते, म्हणून त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची भेंडी चिकट होणार नाही. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं 250 ग्राम भेंडी घेतली आहे. आता भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुम्हाला भेंडीची भाजी सकाळी बनवायची असेल, आहोंच्या टिफिनला किंवा मुलांच्या टिफिनला बनवायची असेल ना, तर भेंडी रात्री स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 2 ते 3 तास मस्त असं फॅनखाली ठेवून द्यायची आहे, म्हणजे छान भेंडी सुकली पाहिजे. किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्याने सुद्धा पुसून ठेवू शकता. आणि भेंडी चिकट होऊ नये म्हणून भेंडी काय करायचं, रात्री छान कापून घ्यायची आहे आणि त्याच्यावर एक कॉटनचा कपडा झाकायचा आहे आणि फ्रीजमध्ये भेंडी ठेवून द्यायची आहे. चिकट पण होत नाही आणि सकाळी घाई गडबडीत आपण पटकन भेंडी करू शकतो. तर आता ही भेंडी छान आपल्याला कापून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही छान कापून घ्यायची आहे. तर मी अशा आकारामध्ये छान कापून घेतली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला भेंडीचे पातळ स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, घाई गडबडीमध्ये पटकन भेंडी शिजते आणि चिकट पण होत नाही. तर ही पण टिप्स लक्षात ठेवा. आता भेंडी छान कापून झालेली आहे. तर इथं आपण एक मसाला तयार करणार आहोत. वाटीची साईज बघू शकता, वाटीची साईज खूप छोटी आहे. जर तुमच्याकडे मोठी वाटी असेल ना तर अर्धा वाटी शेंगदाणे घेतले तरीही चालेल. आता इथं शेंगदाणे आपल्याला खमंग असं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. ताव्यावर भाजायचे, खूप मस्त फ्लेवर येते भाजीला. आणि पाव चमचा जिरंसुद्धा छान भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जे पोहे खातो ना त्या चमच्याने मी अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे आणि पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे मिक्सरला आपल्याला छान फिरून घ्यायचं आहे. आता याच्यासोबतच मी थोडंसं लसूणसुद्धा बारीक कापून घेतला आहे. मिक्सरला नाही फिरवायचं, एकदम बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. आणि भेंडीसुद्धा बघू शकता मस्त असं स्लाईस कापून एकदम पातळ स्लाईसमध्ये कापून घेतली आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला कधीच वापरायचा नाही भेंडीसाठी, साधं लाल तिखट वापरायचं, म्हणजे भेंडी खूप छान चमचमीत होते. आता फोडणीसाठी मी इथं 1 चमचा तेल घेतला आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण टाकायचं आहे. लसूण छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची छान परतून घ्यायचं आहे. आता लगेच त्याच्यामध्ये भेंडी टाकायची आहे. भेंडी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 मिनटं छान परतून घ्यायची आहे. पाव चमच्याला थोडं कमी आपल्याला हळद टाकायची आहे आणि छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता लगेच चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, म्हणून खूप थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. झाकून ठेवायचं आहे, बारीक गॅसवर वाफ काढायची आहे. भेंडी बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे आणि अशी करपली पण नाही आहे. बघू शकता बारीक गॅसवर कधी पण भेंडी छान शिजवायची, म्हणजे चिकट पण होत नाही आणि छान शिजते पण छान. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण मसाला बनवला होता ना ते पूर्ण मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला पुन्हा वाफ काढायची आहे. मधी मधी चेक करायचं आहे, नाही तर भेंडी करपू शकते. तर बघू शकता मस्त असा मसाला पण लागलेला आहे. तर भेंडीचा मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. खूप मस्त भेंडी झालेली आहे, नक्की ट्राय करा. आता भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडी आपली तयार आहे, गॅस बंद करूया.
तर नक्की ट्राय करून बघा या पद्धतीनं. आता आपल्याला लच्छा पराठा करायचा आहे. लच्छा पराठासाठी आपण थोडेसे साहित्य घेतले आहेत, तर हे साहित्य बघूया. थोडीशी हळद, गरम मसाला पाव चमचा आणि पाव चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तरी बघू शकता मस्त असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे मी पीठ मळून घेतलं आहे. जसं आपण नॉर्मल चपातीचं पीठ मळतो ना, मीठ टाकायचं आणि छान पाणी टाकून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला पीठ पण लागणार आहे. आता एक छान छोटासा गोळा घ्यायचा आहे. हे गोळा आपल्याला थोडंसं पीठ लावून छान व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. एक पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. साधी सिंपलच चपाती आपल्याला लाटायची आहे. याच्यामध्ये तेल किंवा पीठ न लावता आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता नंतर चपाती लाटल्यावर छान आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल लावायचं आहे. तेल थोडं भरपूर लावा म्हणजे पदर छान सुटतात. आता जे आपण मसाला बनवला होता ना, ते मसालासुद्धा छान आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकूया. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडासा कांदा पण आवडत असेल तर तुम्ही कांदा पण सुद्धा टाकू शकता. कांदा एकदम बारीक कापून मगच वापरायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे ना, तसंच त्याच प्रकारे तुम्हाला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने करायचं आहे. जास्त जर दाबून जर केलं ना, नाहीतर त्याचे पदर पण सुटणार नाहीत. एकदम हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने करायचं आहे. आता थोडंसं आपण दाबून घेऊया याला आणि दोन्ही साईडने छान पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच पद्धतीने करायचं आहे. खूप मस्त होतात पराठे. तुम्ही असे पराठे नुसतेसुद्धा खाऊ शकता, म्हणजे याला भाजीची किंवा कशाचीच गरज नाही आहे. असं पण हा पराठा खूप मस्त लागतो. तुम्ही हा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. आता हे एकदम छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेलं आहे बघू शकता. तर आता हे आपण गरम तव्यावर छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं तेल टाकायचं आहे तव्यावर. तुम्ही याला बटरसुद्धा लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. मी तेलच लावलेलं आहे. आता दोन्ही साईडनी मस्त असा खमंग आपण भाजून घेणार आहोत आणि थोडं थोडं करून आपल्याला तेल लावायचं आहे दोन्ही साईडनी. लच्छा पराठा आपला बनवून तयार आहे. तर प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. पहिल्यांदा कधी पण गरम गरम सर्व करता वेळेस त्याला मस्त थोडंसं असं या टाईपने करायचं आहे, म्हणजे त्याचे छान लच्छे सुटतात. तर बघू शकता मस्त असा लच्छेदार पराठा आणि मसालेदार भेंडी आपली तयार आहे. नक्की ट्राय करा. ही एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप चमचमीत भेंडी होते आणि पराठासुद्धा खूप चमचमीत होते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा कमेंट करून.